म्हणजे चोराला आम्ही चोरी करताना पकडलाय, पण आता शासन न्याय काय देते हे बघणार, नाहीतर आम्हाला शिवसेना स्टाईलनं ही भरती बंद करायला लागणार आहे.
पुरावे दाखवून सुद्धा भोगावती महाविद्यालयाची प्राध्यापक भरती रद्द होत नसेल तर आम्हाला शिवसेना स्टाईलने ही भरती बंद पाडावी लागेल. युवा सेनेकडून महासंचालक व कुलसचिवांना निवेदन. भोगावती महाविद्यालयाच्या सहाय्यक प्राध्यापकाची भरती प्रक्रिया सुरू आहे. या भरतीमध्ये आर्थिक व्यवहार होऊन मोठा घोटाळा करून त्यात काही नावे पात्र होणार असल्याचा गंभीर आरोप युवा सेनेने केला. त्या नावांची यादी युवा सेनेने आंदोलन करत व महाविद्यालयातील अधिकाऱ्यांना जाब विचारत जाहीर केली होती. शिवाय केमिस्ट्रीच्या जागेसाठी मुलाखती आहेत, त्यासाठी बाहेरून एक्सपर्ट येणार आहेत, त्यांची नावे देखील आधीच युवा सेनेने जाहीर केली आहेत. वास्तविक पाहता तज्ज्ञ विषय पर्यवेक्षकाची नावे गोपनीय असतात, पण ही नावे सुद्धा युवा सेनेने आधीच जाहीर केली आहेत. आज रसायनशास्त्र विषयासाठी मुलाखत होणार आहे. हे पुरावे युवा सेनेने एक दिवस आधी निवेदनाच्या माध्यमातून कुलसचिव व महासंचालक यांना दिले आहेत. पण पुरावे देऊन सुद्धा भरती रद्द होत नसेल तर आपण या खुर्चीवर बसून काय करता? आपण देखील या 70 लाखामध्ये लाभार्थी आहे का, असा संतप्त सवाल आता जनता आपणास करत असल्याचं सांगत ही भरती रद्द करून या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, तसेच होणाऱ्या मुलाखती देखील ऑन कॅमेरा होणे आवश्यक असताना तशी झालेली नाही. त्यामुळे येणाऱ्या दिवसात जर ही भरती रद्द झाली नाही तर सर्व अधिकाऱ्यांच्या ऑफिसला घेराव घालणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अशा मागणीचे निवेदन आज युवासेना पदाधिकारी यांनी कुलसचिव VN Shinde, सहसंचालक प्रकाश बच्चाव यांना दिले.
काल जी भोगावती महाविद्यालय कुरुकली इथं बेकायदेशीर भरती चालू होती, याची नावं देखील युवासेनेनं जाहीर केली. आज पत्रकात वृत्तपत्राच्या माध्यमातून आलेलं आहे. मला आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी इशारा देतोय, आज सहसंचालक असतील किंवा कुलगुरू असतील यांच्या आम्ही मागं लागून या संदर्भात आमचे वरिष्ठ शिवसेना uddhav thackeray पक्षाचे प्रमुख नेते यांच्याशी पण माझं बोलणं झालेलं आहे. ही भरती रद्द केल्याशिवाय युवासेना कोणत्याही परिस्थितीत स्वस्थ बसणार नाही. आज जे सब्जेक्ट एक्सपर्ट जे जाणार आहेत, कोण तो अनुबोले आणि कोण आहे, त्यांची नावं देखील आम्ही जाहीर केलेत. म्हणजे चोराला आम्ही चोरी करताना पकडलाय, पण आता शासन न्याय काय देते हे बघणार, नाहीतर आम्हाला शिवसेना स्टाईलनं ही भरती बंद करायला लागणार आहे. आता कुलगुरू साहेबांच्याकडे निघालोय, त्यानंतर सहसंचालकांच्याकडे जाणार आहे. ही भरती जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आमचा लढा चालू जाणार. वेळप्रसंगी मुंबई मंत्रालयात जाऊन जरी आम्हाला थांबायला लागले तरी जाणार, पण ही भोगावतीची बेकायदेशीर भरती रद्द केल्याशिवाय युवासेना शांत बसणार नाही.